श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आषाढी एकादशी. आज आपण जाणून घेणार आहोत वारी या विषयावरती. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक ऐश्वर्य आहे, वैभव आहे. वारी म्हणजे फक्त पंढरीची तिरुपती, काशी या तीर्थक्षेत्राच्या भेटींना वारी असे म्हटले जात नाही. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षाचा प्राचीन इतिहास व वैभवशाली परंपरा आहे. आषाढ्या वारीसाठी वारकऱ्यांच्या दिंडीसमवेत गात, नाचत, गरजत पायी पंढरपूरला जाण्याचा सुखानंद जीवन धन्य करणारा अनुभव आहे. संत साहित्याचे उपासक व अभ्यासक विद्याधर ताठे यांचा विशेष लेख आहे. आषाढी कार्तिकीचा सोहळा, चला जाऊ पाहू डोळा. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग चरण अवघ्या मराठी भाविक मनाचे मनोगत आहे. पंढरीची वारी करावी असे वाटणे हेच मराठीपण आहे. मराठी मनाची हीच नेमकी व यथार्थ ओळख आहे. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव आहे, तसेच पारमार्थिक ऐश्वर्य आहे. पंढरीच्या या वारीला प्राचीन इतिहास व परंपरा आहे. पंढरीच्या वारीचा उल्लेख असलेले चौथ्या पाचव्या शतकातील ताम्रपट उपलब्ध आहेत. वारीचा हा सर्वात प्राचीन पुरावा आहे. त्यानंतर ओहळ साम्राज्याच्या काळातील शके 1859 इसवी सन 1237 चा शिलालेख आपणास वारीची प्राचीनता सांगतो. ताम्रपट, शिलालेख यानंतर संत ज्ञानदेवकृत अभंगातून कागदोपत्री ठोस आधार मिळतो. संत ज्ञानदेवांच्या घरामध्ये पंढरीची वारी होती. या सर्व ठोस पुराव्यांवरून पंढरीची वारी गेली हजारो व 1200 वर्ष अखंड अव्याहतपणे सुरू असल्याचे स्पष्ट होते. वारीला निघताना पण वारी कधी आणि कशी सुरू झाली हे माहिती आहे का? माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी असा अनंत असा संत ज्ञानोबांचा एक अभंग प्रसिद्ध आहे. पंढरीच्या वारीची आवड ही आपल्या जीवाची आवड आहे असे सांगून भेटेन माहेरा आपुलिया म्हणत ज्ञानदेव पंढरीला आले. माहेर संबोधतात. माहेर या विशेषणातच पंढरीचे अवघे महात्म्य सामावलेले आहे. पंढरी सोडून देशातील अन्य कोणत्याही तीर्थक्षेत्राला कोणाही संत महात्म्यांनी माहेर म्हटलेले नाही.
हेच पंढरीचे वैशिष्ट्य आहे. पंढरी माहेर आणि भक्तवत्सल्य पंढरीनाथ विठोबा ही संतांची विठू माऊली. पंढरीची वारी एकट्याने नव्हे तर सामूहिकपणे करण्याची वारी आहे. येथे वैयक्तिक नव्हे तर सामूहिक भक्तीला विशेष महत्त्व आहे. आणि ही वारी कशी करायची तर अभंग गात गात खेळीमेळीने आनंदाने नाचतच करायची आहे. सोपे वर्ण आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. हातात टाळ घेऊन मृदुंगाच्या तालावर नाचत गरजत विठ्ठल नामाला जयघोष करीत वारकरी ही पायी चालतात करतात. भजन गात गरजत नाचत पंढरीकडे जाणाऱ्या वारकऱ्यांच्या या दिंड्या म्हणजे चैतन्याचा प्रवाह. या दिंड्यांचेही दर्शन चित्त प्रसन्न करणारे. खुद्द संत ज्ञानदेवांनाही वारकऱ्यांच्या दिंडीचे वर्णन करण्याचा मोह अनावर झालेला दिसतो. ज्ञानदेव म्हणतात, कुंचे पताकाचे भार आले वे वैष्णव डिंगर, भेने पळती यम किंकर नामे अंबर गर्जतसे. अजी म्या देखिली पंढरी नाचताती वारकरी, भार पताकांचे करी भीमातरी आनंद. श्री संत ज्ञानदेवाप्रमाणेच संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखोबा, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज, संत बहिणाबाई यांचे पंढरीच्या वारीचे वारकरी दिंडीचे वर्णन करणारे अनेक अभंग उपलब्ध आहेत. नामा म्हणे धन्य झाले ते संसारी न सांडती वारी पंढरीची. या अभंगात ज्ञानदेवाने संत सांगती नामदेव महाराज म्हणतात, जे पंढरीची वारी चुकवीत नाहीत ते संसारी धन्य होतात. संसारी सोडून वा तुच्छ मानून परमार्थ करणाऱ्यांना संत नामदेव या अभंगातून संसार व परमार्थ दोन्ही सफल सुफल करता येतो हे सांगतात. पंढरीची वारी करीत संसार परमार्थरूप कसा करता येतो याचे प्रापंचिक वारकरी संत उत्तम उदाहरण आहेत. संत नामदेव, संत एकनाथ, संत दामाजी, संत तुकाराम, संत बहिणाबाई, संत निळोबा हे सारे संत संसारी होते. परमार्थ साधनेसाठी संसार सोडून संन्यास घेण्याची गरज नाही हे या संतांनी सोदाहरण दाखवून दिलेले आहे. तर स्वामी भक्तांनो, आज एकादशीनिमित्त तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण ऐकला, तुमचे मनापासून धन्यवाद. तर तुमच्या सर्व मित्रपरिवारांना हा संदेश शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय विठू माऊली.